आवाज ऐकलात ना, अगदी कुरकुरीत, साधारणपणे महिनाभर टिकतील असे मस्तपैकी हे तांदळाचे कुरकुरे. नाव ऐकतानाच नवल वाटते ना, अगदी मस्त कुरकुरीत तोंडाला चव येणारी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. एकदा बनवाल तर सारखी अशाच पद्धतीने बनवाल याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकते. आणि मुलांना बाहेरचे कुरकुरे किंवा वेफर देण्यापेक्षा ना ही रेसिपी अगदी उत्तम आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खास मुलांसाठी किंवा संध्याकाळच्या वेळी अगदी काहीतरी चटपटीत खायचं आहे, चहासोबत असू दे किंवा नुसत्या वेळेला खायला, तर काय बनवायचं हा प्रश्न पडतो. बऱ्याचदा मुलं बाहेरचे वेफर्स वगैरे मागून हट्ट करतात, अशा वेळची ही रेसिपी आहे. तर त्यासाठी आज आपण एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी पाणी ह्याचा वापर करून ही भन्नाट रेसिपी बनवतोय. हे साहित्य आपल्या घरी असतंच, त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. आता गॅसवरती एक मोठा पॅन ठेवला आणि त्यामध्ये मी एक वाटी इतकं पाणी घालून घेतलं. त्यामध्ये आता आपण चवीनुसार इतकं मीठ घालूयात, एक चमचा साजूक तूप घालूयात. तुपामुळं ही रेसिपी ना अगदी खुसखुशीत बनते आणि खाताना पण चव अगदी मस्त लागते. आता हे मीठ आणि तूप हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅस मध्यम करून पाण्याला चांगली उकळी आणून घेणार आहोत. त्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा आणि ज्या वाटीनं पाणी घेतलं तर त्याच वाटीनं मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं होतं. हे रेशन तांदळाचं पीठ आहे. एका हातानं पीठ घालत दुसऱ्या हातानं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्या पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मिक्स होईल. लक्षात ठेवा, ही संपूर्ण कृती करत असताना गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. आता हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये चांगलं मिक्स झालं की गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. गरम पाण्यामध्ये पीठ घातल्यामुळं पिठाला चांगली वाफ पण बसते आणि पीठ ना अगदी हलकं असं बनवून तयार होतं. इथं मी कोणत्याही प्रकारे व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते, जेणेकरून जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल तेव्हा तुमची पण रेसिपी अगदी शंभर टक्के परफेक्टच बनेल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. आता बघा, तुम्ही पाहू शकता संपूर्ण पाण्यामध्ये हे जे पीठ आहे हे छानपैकी असं मिक्स झालेलं आहे, कुठेही पाणी आणि पीठ असं वेगळं नाही आहे. तर आता जो गॅस आहे तो मी बंद करून घेतला आणि साधारणपणे असंच हे पीठ आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. पीठ कोमट झाल्यानंतर एका ताटामध्ये हे काढून घेतोय. जर आपण गरम गरम असताना हे पीठ करायला घेऊ तर हाताला चटके बसतात, तसं होऊ नये म्हणून हे पीठ कोमट करून घेतलं. त्यामध्ये आता एक चमचा इतके पांढरे तीळ घातले, एक चमचा कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया घातल्या, एक चमचा ओवा हातावरती घसकटून घातला, ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो. पाव चमचा लाल तिखट हे थोडंसं रंगासाठी घातलं मी, तुम्ही स्किप पण करू शकता. आता हे संप सगळे पदार्थ अगदी चांगले मिक्स करून घ्यायचे. पीठ कोमट असतं, थोडंसं भाजत असेल तर थोडंसं हलकं गरम होईल किंवा हलकं गार होईपर्यंत वाट बघा आणि हे पीठ चांगलं मळून घ्या. पाण्याला चांगली वा उकळी आली होती आणि त्यामध्ये पीठ घातलं, त्यामुळं पीठ चांगलं वाफलं जातं. कोणत्याही प्रकारे आपल्याला पाण्याची गरज लागत नाही, त्यामुळे अगदी छान असा गोळा तयार होतो. पिठाचा बघा अगदी छान असा गोळा तयार झालाय. जर तुम्हाला लाल तिखट नको असेल तुम्ही ते स्किप पण करू शकता.
तर अगदी परफेक्ट असा आपला गोळा जो आहे तो तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारे पाणी किंवा काहीही आपल्याला ह्याच्यामध्ये घालावं लागलं नाही आहे. मस्त असा गोळा जो आहे तो आपला तयार झाला आहे. ही रेसिपी जी आहे ती आपण लगेचच बनवायला सुरू करणार आहोत. हा गोळा चांगला मळून झाला की ह्यातला अगदी छोटासा गोळा एक काढून घ्यायचा आणि छान ह्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीनं गोलाकार आकार दिला की दोन्ही हाताच्या बरोबर मधोमध ठेवून हा अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचा, म्हणजे याला छान असा गोलाकार आकार येतो आणि अगदी छान असे हे वेफरसारखे दिसतात. कोणत्याही प्रकारे लाटण्याची किंवा काही करण्याची गरज नाही आहे. फक्त हातावरती हा गोळा ठेवून थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे याला छान असा गोलाकार आकार येतो आणि जसे बाहेर विकत मिळतात ना तसेच अगदी आपले हे वेफर्स देखील तयार होतात. आणि हे वेफर्स ना खाताना खुसखुशीत लागतात, अजिबात कडक लागत नाहीत, मस्त लागतात. बऱ्याच वेळा माझ्या आईना चहासोबत हे वेफर्स बाहेर काढते, मला प्रचंड आवडतात. संपूर्ण वेफर्स करून घेतले. आता गॅसवरती एका कढईमध्ये मी तेल चांगलं गरम करून घेतलं. आता गरम केल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि ज्यावेळी आपण हे वेफर्स तळणार आहोत त्यावेळी गॅस दोन मिनिटं मोठा ठेवायचा आणि एका वेळी आपलं तेल किती आहे ह्याच्यावरती आपण पाहून आपण वेफर्स जे आहेत ते तळून घेणार आहोत. जेव्हा वेफर्स टाकतो त्यावेळी गॅस मोठा असावा आणि लगेचच आपण ह्याला अजिबात उलटाने पलटणार नाही आहोत. साधारणपणे दोन मिनिटं झाले की हे पलटून घ्यायचे आणि त्यानंतर जो गॅस आहे तो अगदी मध्यम करायचा. मध्यम गॅसवरती हे छान असे हलके आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. हे वेफर्स करताना मी एक टीप तुम्हाला सांगेन, हे वेफर्स अगदी मध्यम गॅसवरती तळायचे म्हणजे ते आतपर्यंत मस्त असे कुरकुरीत होतात, अजिबात ते मऊ राहत नाही. कारण जर एखादा वेफर्स मऊ राहिला तर संपूर्ण वेफर्स पुन्हा मऊ होतात, तसं होऊ नये म्हणून मी छान तळून घेतले. आता दुसरी जी बॅच आहे ती पण आपण अशीच तळून घेऊयात. वेफर्स टाकतेवेळी गॅस अगदी मोठा ठेवायचा, दोन मिनिटानंतर गॅस मध्यम करायचा आणि हे वेफर्स आहेत ते पलटून घ्यायचे. अगदी वेफर्स टाकल्या टाकल्या हे जर पलटून घेतले तर ह्याला आकार जो आहे तो नीट आलेला नसतो आणि त्यावेळी पटकन आपण उलथाना किंवा झारा घातला तर ते मोडण्याची शक्यता असते. तसं होऊ नये म्हणून आपण दोन मिनिटं हे सेट होऊ द्यायचे आणि मग ते पलटवून घ्यायचे, म्हणजे अगदी मस्त असे आपले वेफर्स तयार होतात. हे वेफर्स हलके तर आहेत, प्रवासात होतात. आता बऱ्याच वेळा आपण पावसाळ्यात वर्षा सहल वगैरे करतो, त्यावेळी गाडीमध्ये मस्त वातावरण झालं की काहीतरी करून करून खावंसं वाटतं, तर हे घरच्या घरी तुम्ही वेफर्स बनवून घेऊ शकता, जे अगदी मस्त होतात, चवीला छान होतात. खाणाऱ्या प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर दुसरी बॅच पण बघा आपली मस्तपैकी छान तळून तयार झाली आणि आपल्याला समजतं ही वेफर्स अगदी थोडेसे घट्टसर असे लागतात, म्हणजे ते छानपैकी तळून तयार झालेत. तर एखाद्या किंवा ह्या पूर्ण एक बॅच आपल्याला वेफर्सची तळायला साधारणपणे मला सहा ते सात मिनिटं लागतात, ह्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. आता त्याच तेलामध्ये बघा मी साधारणपणे दहा ते बारा कढीपत्त्याची पानं पण तळून घेतली, जेणेकरून ती छान अशी कुरकुरीत होतील. संपूर्ण वेफर्स आता बाउलमध्ये काढले, तुम्ही आवाज ऐकू शकताय.
अगदी मस्त आणि कुरकुरीत असा आवाज आपला येतोय, म्हणजे वेफर्स आपले शंभर टक्के कुरकुरीतच झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण तळून घेतलेला कढीपत्ता घालायचा. हा कढीपत्ता पण अगदी कुरकुरीत होतो ना, त्यामुळं खाताना मस्त लागतो. तर मस्त असे आपले हे तांदळाचे कुरकुरीत खुसखुशीत मुलांना मोठ्यांना नक्की आवडतील असे आपले हे वेफर्स तयार झालेत. घरच्या घरी बनतात. तुम्ही बऱ्याच स्वीट मार्ट वगैरे वगैरे तुम्ही हे वेफर्स बघितले असतील, ह्याची चव पण अगदी तशीच लागते कुरकुरीत. तर छान असे वेफर्स तयार झालेत. साधारणपणे हे पंधरा ते वीस दिवस, त्यापेक्षाही जास्त दिवस आरामात टिकतात. बनवायला सोपी आहे, रेसिपी शंभर टक्के परफेक्ट आहे. जर तुम्हाला रेसिपी कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे जे वेफर्स आहेत हे आपल्याला कोणत्याही एका हवाबंद डब्यामध्ये घालून साधारणपणे आपण महिनाभर नक्कीच टिकवू शकतो. तर तुम्हाला माझी आवडीची मस्तपैकी असे तांदळाच्या पिठाचे कुरकुरे किंवा वेफर्स कसे वाटले ते कळवा. व्हिडिओला नक्की लाईक करून व्हिडिओ कुठून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.